उन्हाळा चालू आहे आणि वाऱ्यांनी खूप कैऱ्या पडतात. मी परीला म्हटले चल कैऱ्या गोळा करू, तर ती म्हटली तू नको करू मी करते. तर आता बघा सगळ्या कैऱ्या तीच गोळा करणार आहे. पण मग आता या एवढ्या कैऱ्यांचं करायचं काय, तर मग आमचं ठरलं गुळांबा करूया. तर मग आता हा आहे आमचा लोणच्याचा आंबट आंबा आहे, हा खास स्पेशल लोणच्याचाच आहे. तर आता हे बघा परी गोळा करून घेते सगळा आंबा, कच्च्या कैऱ्या आहेत या. सगळ्या कैऱ्या आता गोळा करून आम्ही त्या त्याचं गुळ आंबा बनवणार आहोत. तर ह्या निवडून घेतल्या आहेत, ते थोड्याफार खराब होत्या त्या टाकून दिल्या आणि आता हा स्वच्छ करून घेणार आहोत आम्ही. हे बघा आता परी कैऱ्या धुतीये, म्हणजे कसं कैऱ्या पण धुणं होईल आणि पाणी पण खेळणं होईल. लहान मुलांना पाणी खेळायला फार आवडतं. बघा एक एक कैरी आता धुवून ती या बादलीमध्ये ठेवणार आहेत. ताज्या ताज्या कैऱ्या आहेत. आणि आता बघा पुसायला पण तीच म्हणते मीच पुसते, आता अख्खा गुळांबा मीच करते की काय. हे बघा एक एक हातात देते माझ्या आणि ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तिला मदत करायला फार आवडते. सगळ्या कैऱ्या पुसून घेतल्या की पुढची प्रोसेस करून घेता येईल. एवढ्या कैऱ्या घेतल्यात आपण. आता एक एक कैरी आपण सोलरच्या सहाय्याने साळून घेणार आहोत. चाकूने व्यवस्थित कट होत नाही त्यामुळे मी सोलरच घेतलं आणि सोलरनी एकसारखं सगळीकडून साल काढून घ्यायची. पातळ सालीचा आंबा आहे हा हा. माझ्याशी फार गप्पा मारते आणि गप्पा मारता मारता आम्ही दोघीही गुळांबा बनवतोय. सगळ्या कैऱ्या मी इथे सोलून घेतल्या आहे, त्याची सगळी साल काढून घेतली आहे. आणि आता आपल्याला हे किसून घ्यायचे आहे जाड किसणीच्या किसणीने.
खोबरं किसायची किसणी आहे ही. त्याला कोय असते त्यामुळे थोडं हळूच करायचं, कारण कोय कोळीमुळे आपल्याला किसणी लागू शकते, त्यामुळे किसणीने छान किसून घ्यायचं हळूच. सगळा कैऱ्या मी इथे किसून घेतला आहे दुसऱ्या भांड्यामध्ये टाकून. आता लोणच्याचा आंबा आहे त्यामुळे हा खूप आंबट आहे, त्यामुळे मी आता हा त्यातलं पाणी पिळून घेणार आहे, आंबट पाणी सगळं. आता हे पाणी टाकून द्यायचं आणि आपल्याला फक्त किस घ्यायचा आहे, हा कैरीचा किस. किस इथे जेवढा किस आहे तेवढाच आपल्याला गूळ पण घ्यायचा आहे. आता कढई ठेवली आहे गॅसवरती, गॅस चालू केला आहे आणि त्यावरती आपण हा सगळा किस घालून घेणार आहोत. सगळा त्यात घालून घेतला. त्यामध्ये मी गूळ घालून घेते आहे. आता हा सेंद्रिय गूळ आहे चॉकलेटी रंगाचा, तो बारीक करून घेतला आहे आणि त्यामध्ये घातली आहे लवंगा तीन आणि विलायची तीन. लवंगाची फक्त तीन घेतल्या आहे आणि ज्या वेलच्या आहे त्या फक्त सोलून टाकून दिल्या आहे, त्याची पावडर केली नाही आहे. पावडर पण केली चालते किंवा नाही टाकलं तरी ऑप्शनल आहे, दोन्ही तुम्ही ऑप्शनली वापरू शकता. चांगलं हे परतून घ्यायचं. गुळाला पाणी सुटायला लागलंय बघा, छान परतून घ्यायचं. एक मिनिट जरी परतलं तरी चालतं. एक मिनिट चांगलं परतून घेतलंय मी आता इथे. विलायचीमुळे फ्लेवर छान येतो. आणि त्यावरती आता मी झाकण ठेवून देणार आहे चार ते पाच मिनिटासाठी. मीडियम गॅस केला आहे, मीडियम गॅस गॅसवरतीच ठेवायचं आहे, खाली चिटकणार नाही. हे बघा आपला गुळांबा इथे रेडी आहे. खूप छान वास येतोय, गरम गरम आहे. आणि आता मी तो दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते थंड होण्यासाठी. थोडा मोठाच भांडा घेतलाय.
वाफा निघता इतकं गरम आहे ते. आता इथे आपला गुळांबा झालाय छान थंड, छान टेक्स्चर आलाय, छान कलर आलाय त्याला. तर हा पोळीसोबत, ब्रेडसोबत खायला छान लागतो किंवा आपण जेवणासोबत जरी रोजच्या जेवणामध्ये घेतला थोडा थोडा तरी चटकदार छान लागतो. आंबट गोडपणा असतो त्यामध्ये. प्लास्टिक किंवा काचेची कोणतीही बरणी चालते, कोणत्याही एका बर बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. त्याचं झाकण फक्त पॅक पाहिजे. फ्रीजमध्ये ठेवा किंवा वरती जरी ठेवलं तरी चालतं. भरपूर दिवस टिकतो. एकदा ट्राय करून बघा. Thank you.